मम्मी, भूक लागली, donut बनवून देणार का?
हां. donut खायचा?
हो, मला खायचं इच्छा आहे.
ठीक आहे. हे बॅग कोणाची आहे? तुझी आहे?
माझी.
ठीक आहे, donut बनवून देते. तर रात्र झालेली आहे फ्रेंड्स आणि तुम्हाला सर्वत्र लायटिंग दिसत असेल. तर आमच्या बिल्डिंगमध्ये सर्वत्र लायटिंग सुरू झालेली आहे, कारण आता न्यू इयर आहे आणि थर्टी फर्स्टची पण पार्टी असते, तर त्यामुळे हे दिवाळीपासूनच असं लायटिंग वगैरे लावून ठेवलेली असतं. तर ईशानला donuts खायचे आहे, तर चला ईशानसाठी donuts बनवते. इथे मी दूध गरम करायचं ठेवलेलं आहे. तर आपल्याला एकदम हलकं दूध पाहिजे गरम, खूप जास्त गरम नसावं. तर अर्धा कटोरी कोमट असं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच मी शहद टाकलेलं. तर donuts बनवण्यासाठी मी ईस्ट जे वापरते ते आहे फाईव्ह फिफ्टीन पी एम आणि याचा रिझल्ट खूप छान असतो, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते, कारण याआधी मी एक असंच ईस्ट आणलं होतं तर ते बरोबर कामच नव्हतं करत, पण हे ईस्ट खूप छान काम करते. तर इथे अर्धा चम्मच मी कोमट दुधामध्ये ईस्ट टाकलेलं आहे आणि याला आपण झाकून ठेवूया जोपर्यंत छान ईस्ट ॲक्टिवेट होत नाही तोपर्यंत. आता इथे मी एका मिक्सीच्या भांड्यामध्ये रवा घेतलेला आहे. एक कटोरी रवा घेऊन हे एकदम बारीक मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम आपल्याला पावडर फॉर्ममध्ये पाहिजे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तरी पण थोडं ना असं मिक्सरमधून वाटूनच घ्यायचा. तर मी दोन कटोरी रवा मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. आता मी इथे अर्धा कटोरी गुळाचा पावडर घेतलेला आहे आणि तुम्हाला हे बघा ईस्ट दिसत असेल, मस्त असं ॲक्टिवेट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण ईस्ट पूर्ण टाकून देऊया. फ्रेंड्स, तुमच्याकडे जर गुळाचा पावडर नसेल तर जे पण तुमच्याकडे गूळ असेल ते तुम्हाला वेगळं गरम दूध घ्यावं लागेल आणि गरम दुधामध्ये गूळ टाकून ते जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचा आणि मग ते गुळाचं दूध जे आहे ते यामध्ये यूज करायचं आहे. तर जसं आता मी नॉर्मल दूध टाकत आहे, म्हणजे याच्यामध्ये गूळ नाही आहे, तर तुम्हाला आता जेव्हा तुम्ही दूध टाकाल तर गुळाचं दूध टाकायचं आणि दूध ना थोडं हलकं गरम असलं पाहिजे. आता मी अर्धा वाटी दूध घेतलेलं होतं, तर त्यामधलं थोडंसं दूध टाकून असं छान मिक्स करून घेणार आहे. हा जो गुळाचा पावडर आहे हा लवकर ना यामध्ये विरघळून जातो, तर त्याच्यामुळे मी गुळाचा पावडर घेतलेला. तर आता हे छान असं मिक्स केलेलं आणि आपण झाकून ठेवून द्यायचं आहे अर्धा ते एक तासासाठी. आणि झाकण असं यूज करायचं की हवा गेली नाही पाहिजे, गरम जागेमध्ये ठेवायचं होतं. तर माझ्याच्याने एक गलती झालं, मी असं झाकण यूज केलं की ज्या झाकणामधून हवा जात होती, कारण कसं ना घाई गडबड झाली, माझे मिस्टर मला आवाज देत होते, आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं, तर त्याच्यामुळे माझ्या हातात जे प्लेट आली ते मी यावरती ठेवलं, तर त्याच्यामुळे जसं फुलायला पाहिजे होतं तसं फुललं नाही. पण ही गलती तुम्ही नका कराल, चांगलं एकदम पॅक कवर करून कुठल्या तरी गरम जागेवरती ठेवायचं आहे अर्धा एक तासासाठी. तर आता फुललं नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे परत मी दूध टाकून छान आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे कणिक ना फ्रेंड्स थोडं आता छान आपटायचं आहे की जेणेकरून याच्यामध्ये ग्लुटेन डेव्हलप झालं पाहिजे. तर मी आता हे जो गॅस ओटा आहे हा छान आधी क्लीन केला, त्याच्यानंतर इथे मी ऑइल लावलं. तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ पण टाकू शकता. हे जे कणिक आहे ही आता छान अशी आपटायची आहे, म्हणजे याच्यामुळे काय होईल, ग्लुटेन यामध्ये डेव्हलप होईल. तर आता तुम्हाला कसं कळेल की याच्यामध्ये ग्लुटेन डेव्हलप झाला की नाही, तर हे बघा मध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल हे तुटत आहे आणि जेव्हा ग्लुटेन डेव्हलप होते ना तर हे तुटत नाही. तर याला आपण पाच मिनिट छान असं आपटून घ्यायचं जोपर्यंत ग्लुटेन यामध्ये डेव्हलप होत नाही. तर पाच सहा मिनिट मी छान याला असंच आपटलं आणि हे बघा आता हे मध्ये मध्ये तुटत नाही आहे. तर हा एकदम मस्त असा आपलं पीठ जे आहे हे तयार झालेलं आहे. हे जे कणिक आहे हे आपल्या हाताला वगैरे चिकटतंच, तर असं काही घाबरण्यासारखं नसतं. थोडं हाताला जर तुम्ही तेल वगैरे लावून घेतलं की ते परत छान मिक्स होऊन जातं आणि चिपकत पण नाही हाताला. तर आता आपलं हे कणिक छान मळून झालेलं आहे, ग्लुटेन पण यामध्ये डेव्हलप झालेलं आहे. तर आता वरून छान तेल लावून घेईल आणि याचा गोळा बनवून ज्या आपण बाउलमध्ये ठेवलं होतं त्याच बाउलमध्ये परत ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा कणिक एकदम मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तर आजचे जे आपण donuts बनवणार आहोत ना फ्रेंड्स, ते एकदम हेल्दी बनणार आहे आणि मार्केटमध्ये कसे एकदम फुललेले असतात, सॉफ्ट असतात, सेम तसेच बनवणार आहोत पण एकदम हेल्दी पद्धतीने. यामध्ये ना आपण मैद्याचा वापर करणार आहोत, नाही साखरेचा. तर आता हे मी मिश्रण जे आहे ते आपलं कणिक मी एका बाउलमध्ये झाकून ठेवलेलं आहे. गरम ठिकाणी ठेवायचं आहे, बिलकुल त्यामध्ये हवा जायला नको. आणि एक तासासाठी मी असंच ठेवून देईल की जेणेकरून जे आपलं मिश्रण आहे ते डबल झालं पाहिजे. तर हे बघा एका तासाच्या नंतर आपलं मिश्रण मस्त फुललेलं आहे. आणि आता आपण याचे donut बनवूया. तर हे जे कणिक आहे हे थोडं तुम्हाला चिकट वाटेलच, तर काही हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. गॅसवरती मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि कमी फ्लेममध्येच आता आपण हे फ्राय करायचं आहे. हे तुम्हाला लाटायची वगैरे काही गरज नाही. अशा प्रकारे हाताला तेल लावून आपण कसे वडे थापतो ना तशा प्रकारे आपल्याला असं करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पण नको आणि खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही आहे. आणि मध्ये छान असा मोठा होल करायचा आहे, खूप छोटा नाही करायचा, नाही तर जेव्हा तुम्ही फ्राय कराल ना आता तर हे फुलेल आणि जो होल आहे तो पूर्ण बंद होऊन जाईल, म्हणून छान मोठा होल करायचा. आणि आता थोडं तेलामध्ये मी मिश्रण टाकून बघत आहे की आपलं तेल गरम झालं की नाही. तर ते तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला donuts टाकून देऊया. कमी फ्लेममध्येच याला पकू द्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर परत बनवलेले हे donuts तुम्ही दहा पंधरा मिनटासाठी झाकून ठेवू शकता, पण मी डायरेक्ट आता फ्राय करत आहे, कारण ऑलरेडी खूप वेळ झालेला होता आणि मुलं पण बराच वेळपासून वाट बघत होते. तरी पण आपण डायरेक्ट टाकत आहोत, तरी तुम्हाला दिसत असेल खूप छान असे सॉफ्ट आणि मस्त फुललेले आपले donuts तयार झालेले आहेत. मस्त असं याला कलर आलेला आहे. तर असेच आपण बाकीचे पण donuts बनवून घेऊया. तर हे बघा, तुम्हाला जवळून दाखवत आहे, एकदम मस्त असे donuts तयार झाले आहे. आणि बेबीला पण donuts पाहिजे, कारण ती पण वाटच बघत होती. तर बेबीला देऊन देते की जेणेकरून ती शांत राहील. तर असेच मी बाकीचे donuts बनवून घेतले. तर माझ्याकडे चॉकलेट नव्हतं, डार्क चॉकलेट, तर तुमच्याकडे असेल चॉकलेट डार्क तर ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी मिश्रीचा वापर केलेला आहे, जसं की तुम्हालाही माहीत असेल मिश्री हे खूप हेल्दी असते, तर त्याच्यामुळे मी मिश्रीचा पावडर मी बनवून यावरती असं टाकून घेतलेला. आणि हे बघा, मस्त असे आपले सॉफ्ट सॉफ्ट फुललेले असे donuts तयार झालेले आहे. आणि याचा टेस्ट पण फ्रेंड्स खूपच छान वाटतो, कारण बनवता बनवताच ईशींनी पण खायसाठी घेतले होते, तर तोच मला म्हणत होता मम्मी खूपच छान झाले आहेत म्हणून. हे donuts मी फर्स्ट टाईमच बनवत आहे, याच्या आधी मी कधी बनवलेले नव्हते आणि मला माहिती पण नव्हते की इतके छान बनतील म्हणून, पण खरोखरच फ्रेंड्स खूपच छान झाले. आतमधून पण बघा खूप छान असे पकलेले आहे आणि मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना पण donuts खायला आवडत असेल तर अशा प्रकारे तुम्ही हेल्दी पद्धतीने घरीच donuts बनवू शकता. असे फुले फुले आणि सॉफ्ट डोनट्ससाठी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स जो आहे तो म्हणजे ईस्ट. तर ईस्ट चांगल्या कंपनीचा असला पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर खरोखरच खूप छान असे झालेले आहेत फ्रेंड्स, तर नक्की ट्राय कराल तुम्ही ही रेसिपी. तर चला आता वेळ आहे मुलांना द्यायची. तर बनवता बनवताच मुलांनी बऱ्यापैकी खाल्ले, येऊचे पण दोन खाऊन झाले आणि तिला तर खूपच आवडले donuts. टेस्ट एकदम मार्केटमधले जसे donuts असतात ना तसेच वाटत होते. आणि आपले हे विदाऊट मैदा विदाऊट शुगरचे एकदम हेल्दी donuts तयार झालेले आहे. येऊची आज मज्जा आहे, तिला पण donuts खूप आवडले आणि सॉफ्ट सॉफ्ट असल्यामुळे कसे इझिली दाताने तुटत आहे, <laughs> तर ती पण एन्जॉय करत आहे. हो ना गं येऊ?
Tasty tasty.